आज रात्री झोपण्यापूर्वी हा संदेश नक्की ऐक, कारण पुढचे चोवीस तास तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुत घडवू शकतात. तू खूप सहन केला आहेस, मनातल्या वेदना कुणालाही न सांगता पोटात दाबून ठेवल्यास, कधी देवाला प्रश्न विचारलास माझ्याच वाट्याला का? पण आज अक्कलकोटचे महाराज स्वामी समर्थ तुला सांगत आहे, बाळा घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आज रात्री झोपण्याआधी फक्त एक काम कर, डोळे मिट आणि मनात तीन वेळा म्हण, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत. तुझ्या घरात शांततेची लहर जाणवेल, मन हलकं होईल आणि पुढच्या चोवीस तासात तुला एक खूण मिळेल. कदाचित एखादी शुभ बातमी किंवा अचानक आलेली मदत किंवा ज्या कामासाठी तू खूप दिवसांपासून वाट पाहतोस त्याची सुरुवात. पण लक्षात ठेव, हे चमत्कार शब्दांवर नाही, विश्वासावर घडतात. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण ऐक, कारण शेवटी मी तुला एक असा मंत्र सांगणार आहे जो तुझं नशीब फिरवू शकतो. बाळा, रात्रीची ही वेळ साधी नाही, ही वेळ असते आत्म्याशी बोलण्याची, देवाशी जोडण्याची आणि स्वतःला नव्याने घडवण्याची. आज झोपण्यापूर्वी फक्त दोन मिनिट शांत बसा, डोळे मिटा आणि मनात म्हणा, स्वामी समर्थ, आजचा सगळा ताण, दुःख, चिंता तुमच्या चरणी अर्पण करतो करते. माझ्या घरात सुख, शांती आणि समाधान नांदो, माझे मन स्थिर राहो, माझे नशीब उजळो. बाळा, रात्री झोपताना ज्या विचारांसोबत तू झोपतोस तेच विचार तुझ्या आयुष्याचे भविष्य घडवतात. जर तू भीती घेऊन झोपलास तर उद्या भीती वाढेल, पण जर तू विश्वास घेऊन झोपलास तर उद्या चमत्कार घडेल. स्वामी म्हणतात, जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याच्या आयुष्यात अडथळे टिकत नाहीत. आजची रात्र खास आहे, तू फक्त मनापासून एकदा श्री स्वामी समर्थ हा जप कर, मन शांत होईपर्यंत करत रहा. उद्या सकाळी उठल्यावर तुला जाणवेल मन हलकं झालंय, काहीतरी सकारात्मक बदल सुरू झालाय, घरात वातावरण बदललंय आणि तुझ्या चेहऱ्यावर अनोखी शांतता आहे. हा चोवीस तासात दिसणारा चमत्कार म्हणजे तुझ्या मनात निर्माण झालेला विश्वास, आणि विश्वासापेक्षा मोठा चमत्कार दुसरा नाही. बाळा, आज झोपण्यापूर्वी हे नक्की कर आणि मनापासून म्हण, स्वामी समर्थ, मी तुमच्यावर सोपवलन्य सगळं श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माणूस बाहेरच्या अंधाराला घा घाबरतो, पण खरा अंधार त्याच्या मनात असतो. तू दिवसभर सगळ्यांसाठी धावतोस, घरासाठी, कुटुंबासाठी, पैशासाठी, मानसन्मानासाठी, पण स्वतःच्या आत्म्यासाठी दोन मिनिटही देत नाहीस. आज दे. आता डोळे मिट, हळूच श्वास घे आणि सोड. तुझ्या छातीत साचलेल ओस जाणव आणि मनात म्हण, स्वामी समर्थ, आजपर्यंत जे काही चुकीचं झालं, जे काही अपूर्ण राहील, जे काही मला त्रास देते ते सगळं तुमच्या चरणी ठेवतो ठेवते. माझं मन शांत करा, माझ्या घरावर कृपा ठेवा, माझं नशीब उजळा. बाळा, रात्री झोपताना मन ज्या भावनेत असतं ती भावना थेट तुझ्या अवचेतनात साठते आणि अवचेतन तुझं भविष्य घडवत. जर तू चिंता घेऊन झोपलास तर उद्या चिंता वाढेल, जर तू राग घेऊन झोपलास तर नात्यांमध्ये दुरावा येईल, पण जर तू विश्वास घेऊन झोपलास तर चोवीस तासात तुझ्या आयुष्यात बदलाची सुरुवात होईल. चमत्कार म्हणजे काय माहीत आहे? आकाशातून काहीतरी पडणं नाही, तर मनात निर्माण झालेली शक्ती. जेव्हा तू पूर्ण श्रद्धेने म्हणतोस श्री स्वामी समर्थ, तेव्हा तुझ्या भीतीचे रूपांतर धैर्यात होतं, तुझ्या कमतरतेचे रूपांतर आत्मविश्वासात होतं आणि तुझ्या अडचणींचे रूपांतर संधीमध्ये होतं. आज झोपण्यापूर्वी तीन गोष्टी कर. पहिली, ज्यांनी तुला दुखावल त्यांना मनातून माफ कर. राग धरून झोपणं म्हणजे स्वतःला जाळण. दुसरी, आज जे काही चांगलं घडलं त्याबद्दल कृतज्ञ रहा. कृतज्ञता ही कृपेच दार उघडते. तिसरी, स्वामींचा जप किमान एकशे आठ वेळा कर. मन भटकलं तरी हरकत नाही, फक्त नावावर विश्वास ठेवू. या सकाळी जेव्हा तू उठशील तुला जाणवेल की मन हलक झाले, काहीतरी अडलेलं काम हलायला लागले, घरात शांतता जाणवते, कोणाचा तरी फोन येतोय, एखादी चांगली बातमी मिळते. हा चोवीस तासात दिसणारा चमत्कार म्हणजे तुझ्या विश्वासाची सुरुवात. बाळा, लक्षात ठेव, स्वामी नेहमी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, पण एक अट आहे, तू आधी स्वतःवर आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेव. आजची रात्र साधी नाही, ही तुझ्या आयुष्याच्या नव्या अध्यायाची सुरुवात आहे. आता डोळे मिट, हळूच म्हण, श्री स्वामी समर्थ, माझं आयुष्य तुमच्या हाती आहे आणि शांत झोप. उद्या चोवीस तासात तुला बदल जाणवेल. श्री स्वामी समर्थ. अर्थात झोपण्यापूर्वी हे शब्द मनात उतरव, कारण प्रत्येक रात्र ही नुसती झोपण्यासाठी नसते, ती स्वतःला नव्याने घडवण्यासाठी असते. तू दिवसभर खूप काही सहन करतोस, लोकांची बोलणी, पैशांची चिंता, घरातील तणाव, कधी अपमान, कधी अपयश, कधी एकटेपण आणि रात्री बिछाण्यावर वर पडल्यावर हे सगळं मनात पुन्हा सुरू होतं. पण आज वेगळं करायचं आहे. आता जिथे आहेस तिथेच शांत बस, मोबाईल बाजूला ठेव, डोळे अलगद मिट, दीर्घ श्वास घे आणि हळूच सोड. मनात स्वामींचे स्मरण कर, श्री स्वामी समर्थ. बाळा, हा जप साधा शब्द नाही, ही शक्ती आहे, ही संरक्षणाची कवच आहे, ही मन शांत करणारी ऊर्जा आहे. स्वामी म्हणतात, ज्याने स्वतःच्या भीतीवर विजय मिळवला त्याला जग जिंकायला वेळ लागत नाही. तुझ्या आयुष्यात सध्या जी समस्या आहे ती कायमची नाही. कठीण काय हा कायमस्वरूपी नसतो, तो फक्त तुला मजबूत करण्यासाठी येतो. आज झोपण्यापूर्वी तीन गोष्टी ती मनात ठरव. पहिली, मी भूतकाळ सोडतो. ज्यांनी दुखावलं, जे घडलं, जे चुकीचं झालं ते आता माझ्या मनावर राज्य करणार नाही. दुसरी, मी स्वतःला माफ करतो. हो, कदाचित काही चुका झाल्या असतील, पण त्या चुका तुझी ओळख नाही, त्या फक्त शिकवण आहे. तिसरी, मी पूर्ण विश्वासाने स्वामींवर सर्व काही सोपवतो. बाळा, जेव्हा तू नियंत्रण सोडतोस तेव्हा देव नियंत्रण घेतो. आज झोपताना कल्पना कर, तू स्वामींच्या चरणी बसला आहेस. तुझं डोक त्यांच्या पायांवर टेकलेलं आहे. ते तुझ्या डोक्यावर हात ठेवत आहेत आणि म्हणत आहेत, भिवू नकोस, मी आहे. ही भावना मनात घट्ट बसू दे. चोवीस तासात चमत्कार म्हणजे काय? एखादी मोठी घटना घडणं नाही, तर तुझ्या आत बदल होणं. उद्या सकाळी उठल्यावर तुझ्या चेहऱ्यावर शांतता असेल, मनात धैर्य असेल, निर्णय घेण्याची ताकद वाढलेली असेल आणि जिथे अडथळा वाटत होता तिथे मार्ग दिसायला लागेल. हेच खरे चमत्कार आहेत. तुझ्या घरात कदाचित पैशांची अडचण असेल, नात्यांमध्ये दुरावा असेल, आरोग्याबद्दल चिंता असेल, पण लक्षात ठेव, समस्या मोठी नाही, तुझा विश्वास मोठा हवा. रात्री झोपण्यापूर्वी एकशे आठ वेळा जप कर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक जपाबरोबर तुझी चिंता कमी होत जाईल, प्रत्येक जपाबरोबर तुझं मन हलका होत जाईल, प्रत्येक जपाबरोबर तुझा आत्मविश्वास वाढत जाईल. जर डोळ्यात पाणी आलत येऊ दे, ते कमकुवतपणाच नाही, ते शुद्धीकरणाच्या चिन्ह आहे. स्वामींच्या नावात अशी शक्ती आहे की जे अशक्य वाटत ते शक्य होतं, पण अट एक श्रद्धा. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, श्रद्धा म्हणजे पूर्ण समर्पण. आजपासून एक सवय लाव, रात्री झोपण्यापूर्वी तक्रार नाही करायची, फक्त कृतज्ञता व्यक्त करायची. धन्यवाद स्वामी, आजचा दिवस दिलात म्हणून धन्यवाद. जे नाही मिळाल त्यामागेही काही कारण आहे, यावर विश्वास आहे. बाळा, विश्वासाने झोपणारा माणूस पराभूत होत नाही. तू एकटा नाहीस, तुझ्या पाठीशी स्वामींची कृपा आहे, तुझ्या घराभोवती संरक्षण आहे. तुझ्या आयुष्याचा मार्ग आधीच ठरलेला आहे. कधी कधी विलंब होतो पण नकार मिळत नाही. ही रात्र तुझ्या नव्या सुरुवातीची आहे. आता शेवटी मनात शांतपणे म्हण, स्वामी समर्थ, माझं आयुष्य तुमच्या चरणी अर्पण आहे. माझ्या घरावर कृपा ठेवा, माझं मन स्थिर ठेवा आणि उद्याचा दिवस आशीर्वादाने भरलेला असू दे. दीर्घ श्वास घे, मन रिकाम कर आणि शांत झोप. उद्या उद्या चोवीस तासात तुला जाणवेल बदल सुरू झाला आहे. आज झोपण्यापूर्वी हे शब्द मनात खोल उतरू दे, कारण प्रत्येक रात्र ही नुसती झोपण्यासाठी नसते.
ती स्वतःला नव्याने घडवण्यासाठी असते. तू दिवसभर खूप काही सहन करतोस. घराची जबाबदारी, पैशांची चिंता, नात्यांमधले गैरसमज, लोकांची अपेक्षा आणि स्वतःच्या मनातल एकटेपण हे सगळं तू कुणाला सांगत नाहीस, फक्त मनात साठवत जातोस. पण आज ते सगळं खाली ठेवायचं आहे. आता शांत बस, डोळे मिट, दीर्घ श्वास घे आणि हळूच सोड. मनात फक्त एक नाव घोळू दे, श्री स्वामी समर्थ. बाळा, हे नाव साध नाही, ही शक्ती आहे, ही आधार आहे, ही तुझ्या भीतीवर मात करणारी ऊर्जा आहे. स्वामी सांगतात, भीती माणसाला कमकुवत करते, पण विश्वास त्याला अज्ज बनवतो. आज झोपण्यापूर्वी तीन गोष्टी करायच्या आहे. पहिली, ज्यांनी तुला दुखावल त्यांना मनातून माफ कर. राग घेऊन झोपलास तर तो राग उद्या वाढेल, पण माफ करून झोपलास तर मन हलक होईल. दुसरी, स्वतःला माफ कर. कदाचित काही चुका झाल्या असतील, काही निर्णय चुकीचे ठरले असतील, पण त्या चुका तुझं भविष्य ठरवत नाहीत. तिसरी, स्वामी स्वामींवर पूर्ण विश्वास ठेव. मनात म्हण, स्वामी समर्थ, माझं ओझ तुमच्या चरणी ठेवला आहे, माझ्या घराची जबाबदारी तुमच्यावर सोपवली आहे, माझ्या भीतीवर तुमचा हात असू दे. बाळा, चोवीस तासात चमत्कार म्हणजे काय मोठं काहीतरी घडणं नाही, तर तुझ्या आत बदल होणं. उद्या सकाळी उठल्यावर तुला जाणवेल की मन शांत आहे. कालपर्यंत जे अशक्य वाटत होतं ते थोडं सोपं वाटायला लागेल. एखादं अडकलेलं काम पुढे सरकेल, कोणीतरी मदतीला उभं राहील, एखादी चांगली बातमी मिळेल. हा बदल बाहेर नाही, तो आधी आत होतो. रात्री झोपताना एकशे आठ वेळा जप कर श्री स्वामी समर्थ. प्रत्येक जपासोबत तुझी चिंता कमी होत जाईल, प्रत्येक जपासोबत आत्मविश्वास वाढेल, प्रत्येक जपासोबत मन स्थिर होईल. जर डोळ्यात पाणी आलं त्याला थांबवू नकोस, ते तुझ्या मनाचे शुद्धीकरण आहे. बाळा, तू एकटा नाहीस, तुझ्या पाठीशी स्वामींची कृपा आहे, तुझ्या घरावर त्यांची सावली आहे. तुझ्या आयुष्यातला विलंब हा नकार नाही. आजची रात्र खास आहे, ही तुझ्या नव्या सुरुवातीची आहे. आता शेवटी मनापासून म्हण, स्वामी समर्थ, माझं आयुष्य तुमच्या हाती आहे, माझ्या घरात सुखशांती नांदो, माझं मन स्थिर राहो, माझं नशीब उजळो. दीर्घ श्वास घे, सगळा ताण सोडून दे आणि शांत झोप. उद्या चोवीस तासात तुला जाणवेल बदल सुरू झाला आहे. आज ही रात्र साधी नाही. आज तू झोपण्यापूर्वी स्वतःला बदलण्याचा निर्णय घेणार आहेस. तू दिवसभर कितीही धैर्य दाखवतोस, लोकांसमोर हसतोस, मी ठीक आहे असं सांगतोस, पण आतून तू थकलेला आहेस. हे थकलेपण शरीराचं नाही, ते मनाचं आहे. आता डोळे मिट, दीर्घ श्वास घे आणि मनात हळूच म्हण, श्री स्वामी समर्थ. बाळा, या नावात अपार शक्ती आहे. जेव्हा तू पूर्ण श्रद्धेने हे नाव घेतोस तेव्हा तुझ्या मनाभोवती एक संरक्षणाच कवच तयार होतं. स्वामी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, पण त्यासाठी तू आधी भीती सोडायला हवी.
आज झोपण्यापूर्वी तुझ्या मनात साठलेलं सगळं ओझ खाली ठेव. कोणाचा राग असेल सोड. कोणाबद्दल दुःख असेल माफ कर. स्वतःवर नाराजी असेल तीही सोड. कारण राग, अपराधीपणा, भीती हे तुझ्या नशिबाचे दरवाजे बंद करतात. आज आपण दरवाजा उघडणार आहोत. मनात कल्पना कर, तू अक्कलकोटमध्ये स्वामींच्या चरणी बसला आहेस. ते शांतपणे तुला पाहत आहेत. तुझं सगळं दुःख त्यांना कळतेय. तू काही बोलायच्या आधीच ते जाणतात. ते तुझ्या डोक्यावर हात ठेवतात आणि म्हणतात, बाळा काळजी करू नकोस, हा काळ तात्पुरता आहे, तुझं चांगलं होणारच आहे. बाळा, चोवीस तासात चमत्कार म्हणजे काय? तुझं नशीब अचानक बदलणं नाही, तर तुझी ऊर्जा बदलणं. जेव्हा तू विश्वासाने झोपतोस तेव्हा तुझं अवचेतन मन काम सुरू करत तुझ्या विचारांची दिशा बदलते, तुझा आत्मविश्वास वाढतो आणि जे अडथळे होते ते हळूहळू दूर व्हायला लागतात. आजपासून एक नियम, रात्री तक्रार नाही करायची, फक्त कृतज्ञता व्यक्त करायची. धन्यवाद स्वामी, आजचा दिवस दिलात म्हणून धन्यवाद. जे नाही मिळालं त्यामागेही काही कारण आहे, यावर विश्वास आहे. बाळा, कधी कधी देव उशीर करतो पण अन्याय करत नाही. तुझ्या आयुष्यात सध्या जे काही चाललंय ते तुला मजबूत. माझ्या कुटुंबाला सुखशांती द्या, माझ्या प्रयत्नांना यश द्या, माझ्या आयुष्यात प्रकाश आणा. मी सर्व काही तुमच्या चरणी अर्पण करतो करते. दीर्घ श्वास घे, हळूच सोड, मन रिकाम कर. आजची रात्र तुझ्या नव्या जीवनाची सुरुवात आहे. शांत झोप बाळा. चोवीस तासात तुला जाणवेल ऊर्जा बदलली आहे, विश्वास जागा झाला आहे, चमत्कार सुरू झाला आहे. श्री स्वामी. बाळा, आता हा संदेश इथे संपत नाही, तो आता तुझ्या मनात सुरू होतोय. आज तू जे ऐकलंस ते फक्त शब्द नव्हते, ती स्वामींची आठवण होती, ती तुला दिलेली ताकद होती. लक्षात ठेव, समस्या कितीही मोठी असली तरी स्वामींची कृपा त्याहून मोठी असते. उद्याचा दिवस कसा असेल याची चिंता करू नकोस. फक्त आज झोपताना विश्वास घेऊन झोप. मनात हळूच म्हण, श्री स्वामी समर्थ, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो ठेवते. माझं आयुष्य तुमच्या हाती आहे. जर हा संदेश तुझ्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर तो फक्त ऐकून थांबू नकोस, तो आपल्या जीवनात उतरव. आज झोपण्यापूर्वी जप कर, मन शांत कर आणि सगळं स्वामींच्या चरणी अर्पण कर. बाळा, काळजी करू नकोस, तू एकटा नाहीस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. आता शांतपणे डोळे मिट, दीर्घ श्वास घे आणि विश्वासाने झोप. उद्या सकाळी उठल्यावर तुला जाणवेल काहीतरी बदलल आहे. श्री स्वामी समर्थ.
बाळा, आज रात्री झोपण्यापूर्वी हा संदेश नक्की ऐक, कारण पुढचे चोवीस तास तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुत घडवू शकतात. तू खूप सहन केला आहेस, मनातल्या वेदना कुणालाही न सांगता पोटात दाबून ठेवल्यास, कधी देवाला प्रश्न विचारलास माझ्याच वाट्याला का? पण आज अक्कलकोटचे महाराज स्वामी समर्थ तुला सांगत आहे, बाळा घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आज रात्री झोपण्याआधी फक्त एक काम कर, डोळे मिट आणि मनात तीन वेळा म्हण, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहे. तुझ्या घरात शांततेची लहर जाणवेल, मन हलकं होईल आणि पुढच्या चोवीस तासात तुला एक खूण मिळेल, कदाचित एखादी शुभ बातमी किंवा अचानक आलेली मदत किंवा ज्या कामासाठी तू खूप दिवसांपासून वाट पाहतोस त्याची सुरुवात. पण लक्षात ठेव, हे चमत्कार शब्दांवर नाही, विश्वासावर घडतात. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण ऐक, कारण शेवटी मी तुला एक असा मंत्र सांगणार आहे जो तुझं नशीब फिरवू शकतो. बाळा, रात्रीची ही वेळ साधी नाही, ही वेळ असते आत्म्याशी बोलण्याची, देवाशी जोडण्याची आणि स्वतःला नव्याने घडवण्याची. आज झोपण्यापूर्वी फक्त दोन मिनिट शांत बसा, डोळे मिटा आणि मनात म्हणा, स्वामी समर्थ, आजचा सगळा ताण, दुःख, चिंता तुमच्या चरणी अर्पण करतो करते. माझ्या घरात सुख, शांती आणि समाधान नांदो, माझे मन स्थिर राहो, माझे नशीब उजळो. बाळा, रात्री झोपताना ज्या विचारांसोबत तू झोपतोस तेच विचार तुझ्या आयुष्याचे भविष्य घडवतात. जर तू भीती घेऊन झोपलास तर उद्या भीती वाढेल, पण जर तू विश्वास घेऊन झोपलास तर उद्या चमत्कार घडेल. स्वामी म्हणतात, जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याच्या आयुष्यात अडथळे टिकत नाहीत. आजची रात्र खास आहे, तू फक्त मनापासून एकदा श्री स्वामी समर्थ हा जप कर, मन शांत होईपर्यंत करत रहा. उद्या सकाळी उठल्यावर तुला जाणवेल मन हलकं झालंय, काहीतरी सकारात्मक बदल सुरू झालाय, घरात वातावरण बदललंय आणि तुझ्या चेहऱ्यावर अनोखी शांतता आहे. हा चोवीस तासात दिसणारा चमत्कार म्हणजे तुझ्या मनात निर्माण झालेला विश्वास, आणि विश्वासापेक्षा मोठा चमत्कार दुसरा नाही. बाळा, आज झोपण्यापूर्वी हे नक्की कर आणि मनापासून म्हण, स्वामी समर्थ, मी तुमच्यावर सोपवलन्य सगळं. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माणूस बाहेरच्या अंधाराला घा घाबरतो, पण खरा अंधार त्याच्या मनात असतो. तू दिवसभर सगळ्यांसाठी धावतोस, घरासाठी, कुटुंबासाठी, पैशासाठी, मानसन्मानासाठी, पण स्वतःच्या आत्म्यासाठी दोन मिनिटही देत नाहीस.